विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा 4 जागांसाठी छाननीनंतर एकंदर 88 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. अर्ज मागे घेण्याचा आज अखेरच्या दिवशी कोकण पदवीधर मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे किशोर जैन तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या किशोर सरैय्या यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. या दोन्ही पक्षांनी कोकण पदवीधर मतदारसंघात काँग्रेसच्या रमेश कीर यांना पाठिंबा दिला आहे. याच मतदारसंघात शिवसेनेच्या संजय मोरे यांनी माघार घेतल्यामुळे आता महायुतीकडून निरंजन डावखरे रिंगणात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीचे निरंजन डावखरे विरुद्ध महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यात थेट लढत होणार आहे. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघातला महाविकास आघाडीतल्या उमेदवारीचा तिढा सुटला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा पक्षाचे उमेदवार संदीप गुळवे निवडणूक लढवणार आहेत. मुंबई पदवीधर मतदारसंघात भाजपचे किरण शेलार, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनिल परब आणि शिवसेनेचे दीपक सावंत यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात भाजपचे शिवनाथ दराडे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जमो अभ्यंकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव नलावडे आणि शिक्षक भारतीचे सुभाष मुरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यापैकी आता कोण उमेदवारी अर्ज मागे घेणार आणि कोणत्या उमेदवारांमध्ये थेट लढत होणार हे आज स्पष्ट होणार आहे.